प्रवीण, तुम्ही मला सांगितलं नाही ऑप्शन कुठे असते लाईव्ह घेण्याचं. प्रवीण, तू व्हिडिओ कसे टाकतोस? व्हिडिओ कसे टाकतोस? तिथेच राहतं ना ऑप्शन. व्हिडिओ कुठे टाकतोस ना तिथेच तिन्ही पण ऑप्शन राहतात. झालं का तुझं जेवण? मी व्हिडिओ टाकलेच नाही, खूप दिवस झाले, सगळं विसरून गेलो. मग आता तू व्हिडिओ बघ, यूट्यूबचा व्हिडिओ कसे टाकायचे. काय करतोस तू? कुठे आहेस? ते कसे बघायचे? यूट्यूब चॅनल ओपन केलंस की तिथे सर्चमध्ये जाऊन सर्च कर, यूट्यूब व्हिडिओ कसे बनवायचे, कसे टाकायचे, तिथे सगळे येतील. मग तसे बनव. तुझा मित्र वगैरे असेल त्याला विचार ना. तुझ्या मित्राला विचार. हा, तुझा मित्र सांगेल तुला. प्रवीण, कुठून आहेस तू? गाव कोणतं तुझं?
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. मित्राला कशाला विचारावं लागतं तुम्ही असल्यावर. मित्रा बरोबर तुला सांगेल, मला नाही एवढं काय सांगता येत प्रवीण. आणि तुम्ही पोरं तर खूप एक नंबर हुशार राहता. तुम्हाला सगळं जमतंय, मला एवढं काय नाही जमत. गाव विचारलं होतं ना मावशी? गाव, हो, गावच विचारलं तुला. तुझं गाव कोणतं असं? तुझं गाव कोणतं आहे? गावच नावाचं आहे गाव. पार खंडाळा, सातारा जिल्हा. हो का? फॅनचा खूप आवाज येत असेल ना? पाऊस झाला? सध्या मी इथे आहे. इथे म्हणजे कुठे? पण मी विदर्भामधला आहे. हो का?
आता बाय बाय प्रवीण, धन्यवाद. थोडा वेळ आलास. बघते मी अजून 5-10 मिनिट, नंतर मी पण बंद करेल. 10-15 मिनिटच ते असते ना लाईव्ह. नमस्कार सर्वांना. झालं का जेवण सर्वांचं? पाऊस झाला का तुमच्याकडे? मी मुद्दाम विचारत होतो, मला माहिती होतं कसं काय घ्यायचं ते लाईव्ह वगैरे. हो, मला माहिती आहे तुम्ही पोरं खूप हुशार असता. तुम्हाला पकवत होता, मला माहिती होतं तुम्हाला फक्त प्रश्न विचारायचं काम करत होता तो, मला माहिती होतं. कारण छोटे छोटे मुलं पण मोबाईलमध्ये खूप हुशार आहेत. बघ हसतोय. मी तर खूपच छोटा आहे. हो का? व्हिडिओ बनव तुझा, मग बघते तुला किती छोटा आहे. शाळेत जातो का? पाऊस होता का तिकडे आज? अंगणवाडीत हो का? अरे बापरे. पाऊस झाला का तुमच्याकडे? प्रवीण, 10 मिनिटेच जायचं रे लाईव्हला. कोण कमेंट केलं तर बोलायला आहे चालू. बोलायला म्हणजे असं बरं वाटतं. कोण कमेंट नाही करत मग शांत राहायला वाटतं. एखादं तरी आपलं बोलणार का मग बोलूच वाटतं ना. मग असतो ना, मग का अंगणवाडीत बसतो का दिवसभर? 10 मिनिटच बोलवते ना.
जाताना सांग मला जाणार आहे असं, म्हणजे मी बंद करेल मग. बस होते 10-15 मिनिटच, मला कंटाळा येतो मग. बरं, तुमचं जेवण झालं का? हो प्रवीण, माझं जेवण झालं आहे. तू मागे कमेंट केली होती ना व्हिडिओला लाईव्ह घ्या असं. मी रिप्लाय दिला नव्हता तुला. 9:30 नंतर फ्री असतो, त्यावेळेस लाईव्ह घेतली तर टाईम वेळ देऊ शकतो. मी कधी पण तर घेते. मला वेळ असतो तेव्हा मी घेते. वेळ असतं म्हणजे सगळे कामं झाले का फोन आपल्या हातात आला, कामं आवरले का फोन हातामध्ये आला. मग व्हिडिओ बनवायचे किंवा लाईव्ह घ्यायचे. कामाच्या वेळेस फोन बघत पण नाही मी, फोन ठेवते साईडला. बरं. अच्छा. तुम्ही कुठून बोलता? मी कल्याणवरून बोलते. घरातून बोलते. <laughs> कल्याणवरून आणि घरातून ॲड्रेस कुठून? <laughs> आता मी तुला बोलले असते मी घरातूनच बोलते, तर तू बोलला असता मी घर नाही विचारलं, गाव विचारलं. म्हणून तुला बोलले मी घरातून बोलते आणि कल्याणवरून बोलते.
कल्याण खूप मोठं आहे ना? हो. मग कल्याण मुंबईसारखं मोठंच आहे ना? मग थोडंफार ॲड्रेस सांगा. तू येणार आहे का कल्याणला? कल्याणला आल्यावर सांगते मग. खडकपाडा. 18ला हो का? का बरं प्रवीण? 18 तारखेला येणार आहे का बरं? काम आहे का तुझं? असंच. कोणी कमेंट करतं की नाही? कोणच कमेंट करत नाही, म्हणून तुला सांगते. आपण बोलतोय, कमेंट करणार असलं तर बोलायला आणि वाचायला मिळतं. नाही, मी आता तू बोलत आहे म्हणून आहे, नाहीतर मी बंद करणार आहे प्रवीण. पहिल्या खूप लाईव्ह अशा व्हायरलमध्ये जात होत्या, बंद झाल्या, व्हायरलमध्ये जात नाही. प्रॉब्लेम काय झाला माहिती नाही.
मी कुठून बोलतो? मी तर टायपिंग करताना. हो. आणि महेंद्र दादा आले आहेत. महेंद्र दादा नमस्कार आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण महेंद्र दादा? बोला. आणि कसे आहे? आता बाय बाय प्रवीण, बंदच करणार आहे मी आता. शुभरात्री प्रवीण. जेवल्यानंतर ये परत लाईव्हला. महेंद्र मच्छिंद्र, मच्छिंद्र, मी महेंद्रच मला लक्षात राहून जात आहे. मच्छिंद्र. बोला मच्छिंद्र दादा. चला तर मग बाय बाय सर्वांना. धन्यवाद तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. तुमची लाईव्ह याच वेळेला असते का? नाही मच्छिंद्र दादा, केव्हा पण घेते. 10-15 मिनटासाठी घेत असते केव्हा पण. चला तर मग भेटू आपण दुसऱ्या लाईव्हमध्ये. बाय. शुभरात्री.